मुंबईतील महानगरपालिकेच्या रुग्णालयांची अवस्था अत्यंत वाईट आहे. तिथं असणारे सेंट्रल पर्चेस डिपार्टमेंट दोन अडीच वर्ष टेंडर अडवून ठेवतात. तेथे टक्केवारीशिवाय टेंडर काढली जात नाहीत. म्हणून मुंबई महानगरपालिकेचे आरोग्य खाते आणि त्यातील अधिकारी या सगळ्यांना बोलावून रुग्णालयांचा आढावा बैठकीत घेण्यात यावा. आमदार Ajay choudhary यांचं वक्तव्य.
अध्यक्ष महोदय, आपल्या सूचनेचा मी मनापासून स्वागत करतो, परंतु एकच माझी सूचना आहे की यामध्ये आपण सरकारी रुग्णालयांचा उल्लेख केलात, पण मुंबईतल्या महानगरपालिका रुग्णालयाची पण अवस्था अत्यंत भयानक आहे. तिथे जे असणारं सीपीडी डिपार्टमेंट आहे, सेंट्रल परचेस डिपार्टमेंट, एक दोन दोन अडीच अडीच वर्ष टेंडर पडून ठेवतात, त्यांचे टक्केवारी मिळाल्याशिवाय टेंडर काढली जात नाहीत. म्हणून माझी आपल्याला नम्र विनंती आहे की या बैठकीमध्ये मुंबई महानगरपालिकेचं आरोग्य खातं, त्यांचे आयुक्त, त्यांचे असणारे एएमसी या सगळ्यांना देखील बोलवा आणि मुंबई रुग्णालयाचे जे मुंबईतले जे महापालिकेचे रुग्णालय आहेत यांचा देखील या बैठकीमध्ये आढावा घेणं अत्यंत आवश्यक आहे. एवढीच मला माझी आपल्याला नम्र सूचना आहे.